जय हिंद, जय सनातन. बंधू आणि भगिनींनो, मागील एका व्हिडिओमध्ये आपण बलिप्रथा या विषयावर चर्चा करणार होतो आणि बलिप्रथा अस्तित्वात आली कशी, ती येण्यामागचे कारणं काय, तर आपण ते थोडक्यात समजून घेऊ आणि बलिप्रथा कशी सुरू झाली भारतामध्ये आणि जगामध्ये हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. हजारो वर्षापूर्वी ज्यावेळेस मानवाची उत्पत्ती झाली, तसं भारतीय संस्कृती आणि सनातन धर्माची उत्पत्ती 13 अब्ज वर्षापूर्वी झाल्याचा उल्लेख ग्रंथामध्ये आहे. आणि त्या काळामध्ये मानवाची उत्पत्ती 13,000 अब्ज वर्षापूर्वी ज्यावेळेस झाली त्यावेळेस मानव जंगलामध्ये राहायचा. जंगलामध्ये राहत असताना पूर्वीच्या काळी घरं वगैरे काही अशी नव्हती. मनुष्य म्हणजे ज्याला आपण गट म्हणू किंवा मानव वस्ती एवढी वाढलेली नव्हती. त्यावेळेस इतर प्राणी भरपूर होते, जसे डायनासोर असतील, गज असतील. गज म्हणजे मोठाले हत्ती ज्यांचे असे 5-5 फूट 10-10 फूट दात बाहेर आलेले, त्याला गज म्हटलं जातं. असे अवाढव्य प्राणी त्या काळामध्ये होते आणि एक्का दुक्का माणसाची वस्ती ते अस्तित्व होतं. अशा वेळेस मानव ज्यावेळेस पृथ्वी तलावर अवतरित झाला त्यावेळेस मानव हा सुरुवातीला नग्न अवस्थेमध्ये फिरू लागला. परंतु ज्यावेळेस त्याला जाणीव झाली की नाही बाबा, आपण इतर प्राण्यापेक्षा वेगळे आहोत, आपल्याला वलक्के शरीराभोवती गुंडाळायला पाहिजे, थंडी वाजते, मग त्या हिशोबाने त्यांनी झाडाचे पानं वगैरे शरीराभोवती गुंडाळायला सुरुवात केली आणि स्वतःच्या शरीराचं विशिष्ट प्रकारे असं रक्षण करायला सुरुवात केली. आणि याच काळामध्ये त्या जंगलामध्ये राहत असताना कधी काळी झाडाच्या घर्षणापासून आग निर्माण व्हायची आणि ती आग बघून मानवाला भीती वाटायची.
भीती वाटायची. मग ती भीती वाटत असताना त्यांनी त्या आगीला देवता मानलं. काय झालं, ही जी आग आहे त्या आगीला त्यांनी देवता मानलं. जो पाण्याचा प्रवाह, पूर वगैरे यायचे, त्याला निसर्गाचा कोप किंवा ही देवता आहे, पाणी म्हणजे ही देवता आहे, म्हणून त्याला जलदेवता असे नामकरण केलं. पाणी देवता किंवा जलदेवता. त्यावेळेस शब्दाचा संग्रह नसेल, पाणी म्हणता येईल किंवा आजच्या काळामध्ये जलदेवता म्हणता येईल किंवा जसं अरण्यामध्ये राहत असताना वनदेवता म्हणता येईल त्या आजूबाजूच्या झाडाच्या परिसराला वगैरे. तसेच जे आकाशामधून वीज चमकायची, त्या आकाशामधून पडणाऱ्या पावसाला वरुण देवता, पावसाची देवता, इंद्र वगैरे असे नाव ठेवले. रोज उगणाऱ्या सूर्याला सूर्यदेवता म्हटलं. आगीचा गोळा आहे व तो आकाश जमिनीतून वर येतो आणि प्रकाश देतो, मग त्याला आगीचा गोळा म्हणता म्हणता एक दिवस त्याला सूर्यदेव असं म्हणण्यात आलं. म्हणजे हळूहळू हे बदल होत गेले आणि बदल होत जात असतानाच तो एकट्याच्या ऐवजी संघटित होऊन राहू लागला, गटागटाने राहू लागला आणि भाषा विकसित झाली. भाषा विकसित झाल्यामुळे काय झाले, वेगवेगळे अनुभव येत गेले. मग वेगवेगळ्या गटातले लोक त्यांना भेटत गेले. काही प्राणी मारून खायचे, मेलेल्या प्राण्याला खायचे. मेलेल्या प्राण्याला काय व्हायचं, एखादा पशु जर मेला किंवा पक्षी जर मेला, तर मोठा पशु जर मेला तर त्याला कावळे, चिमण्या, पाखरं खाताना मनुष्य बघायचा किंवा मग कोल्हे, लांडगे, कुत्रे हे त्या पशुला खाताना माणसाने बघितल्यानंतर सुरुवातीला माणूस हा झाड पाला वगैरे खाऊनच जीवन जगायचा. पण त्यांनी ह्या प्राण्याला खाताना बघितल्यानंतर त्याला वाटलं की ते जर खातायत तर मग आपण खाल्लं तर काय बिघडलं. काय झालं, त्या प्राण्याने पक्ष्यांनी जर खाल्लं त्या प्राण्याला तर आपण त्या प्राण्याला खाल्लं तर काय बिघडलं. मग यांनी ते काठ्याच्या साह्यानं, झाडाच्या फांदीच्या साह्यानं प्राण्याला हुसकून लावायचं आणि ते कच्चं मांस खायला सुरुवात केली. आणि त्या ठिकाणाहून मनुष्य मांसाहारी बनला. सुरुवातीला मनुष्य हा जवळपास शाकाहारीच होता, झाडपाला खाऊनच जीवन जगत होता. परंतु प्राण्याला खाताना बघितल्यानंतर, प्राण्यांनाच प्राण्याला खाताना बघितल्यानंतर मानवाने सुद्धा प्राण्याला खायला सुरुवात केली. पण एक दिवस असं झालं की एका ठिकाणी जंगलामध्ये आग लागली. आग लागली आणि आगीच्या भीतीने मनुष्य गुफेमध्ये, डोंगराच्या दरीमध्ये गुफेमध्ये जाऊन लपला आणि त्या आगीमध्ये होरपळून निघालेले प्राणी, जळालेले प्राणी त्यांनी पाहिले आणि आग विझल्यानंतर, शांत झाल्यानंतर इतर प्राणी त्या प्राण्याला खाऊ लागले. यांनी ते भाजलेले प्राणी खाल्ल्यानंतर याला त्या भाजलेल्या प्राण्याची चव वेगळी लागली आणि त्या ठिकाणाहून मग मानवाला कळून चुकलं की ही आग आपल्यासाठी उपयोगी आहे. कारण इतर प्राणी त्या आगीपासून पळून जात होते, मनुष्यही पळून जात होता आणि मग याने त्या आगीला आपला मित्र केलं. आणि आगीला मित्र केल्यानंतर काय झालं की ती कशानं तयार होते हे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी काय केलं, लाकडाला लाकूड घासून ती आग तयार करायला सुरुवात केली. पण हे भाजलेलं मांस चवदार लागलं हे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याला कळलं की हे भाजलेलं मांस खाल्ल्यानंतर याची चव वेगळी लागते कच्च्या मांसापेक्षा. आणि मग त्याला हे कळून चुकलं आणि त्यांनी त्याच्या लक्षात आलं. मग त्यांनी आगीला आपला मित्र बनवलं आणि लाकडाला लाकूड घासून किंवा दगडाला दगड मारून आग तयार करायची. ती एखाद्या कापडामध्ये, कशामध्ये, पूर्वी कापडं तर नव्हती पण मेलेल्या प्राण्याची जी त्वचा होती तिच्या साह्यानं तो पेटवायचा. मग त्याच्यामधून ते तेल वगैरे पडायचं. मग त्या साह्याने ते त्या गुफेमध्ये तो प्रकाश वगैरे निर्माण करू लागला. मग गुफेमधला अंधार नाहीसा झाला आणि प्रकाशाचा उदय झाला. हा मानवाच्या जीवनातला सर्वात मोठा क्रांतीचा उदय म्हणायला हरकत नाही. आणि त्याच काळामध्ये मानवाने शस्त्रास्त्र निर्माण केली दगडाची. त्याला कळून चुकलं की दगडाने जर आपण मारलं तर प्राणी मरू शकतो, प्राण्याला कुठल्या भागाला मारल्यानंतर प्राणी मरू शकतो हे त्याला माहीत झालं. नंतर त्यांनी काठीचा उपयोग तर सुरुवातीला केलाच होता, फांदीचा उपयोग केला होता, परंतु आता दगडाचा उपयोग करू लागला. त्याला अश्मयुग असं म्हटलं जातं किंवा पाषाणयुग असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर ताम्रयुग आलं. ताम्रयुग म्हणजेच तांब्याचा शोध लागला आणि हळूहळू हळूहळू वेगवेगळी धातू अस्तित्वात येऊ लागली आणि तांब्याचा उपयोग तो भांड्यासाठी करू लागला, शस्त्रासाठी करू लागला आणि वेगवेगळी साधनं त्यांनी त्या ठिकाणी उपयोगामध्ये आणली. हे सर्व करत असताना एक दिवस एक दगड वरून खाली आला, गोल आकाराचा दगड खाली आला. खाली आल्यानंतर तिच्या असं लक्षात आलं की हा एक काहीतरी वेगळा प्रकार आहे आणि खूप सुंदर प्रकार आहे. मग त्यांनी काय केलं की त्याला एक मध्यभागी छिद्र पाडलं आणि त्याच्यामध्ये आरपार काडी टाकून त्यांनी त्याला फिरवायला सुरुवात केली. आणि त्याच्या लक्षात असं आलं की याला जर आपण अशा पद्धतीनं जर बनवलं तर हे फार उपयोगाचं आहे. आणि तिथून चाकाची निर्मिती झाली आणि चाक ज्यावेळेस अस्तित्वात आलं त्यावेळेस माणसाची उत्क्रांती झाली. मनुष्य वेगवेगळे शोध करू लागला आणि कालांतराने माणसाने एवढे शोध केले की आजच्या परिस्थितीमध्ये जसा माणूस दिसतो, कपडे वगैरे व्यवस्थित, घर गीर वगैरे बांधून, तशी उत्क्रांती होत गेली. त्याच्यामध्ये अनेक युगं गेली, अनेक काळ गेला, हरकत नाही. परंतु ज्या त्यांनी देवता मानल्या होत्या, जलदेवता, अग्निदेवता, त्याच्यानंतर सूर्यदेवता, यांचे स्वरूप त्यांनी अस्तित्वामध्ये मूर्ती स्वरूपामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर अमेरिका असेल, ब्रिटन असेल, तुर्कस्तान असेल, इजिप्त असेल, इराण इराक असेल, या ठिकाणी सुद्धा कधी काळी मूर्ती अस्तित्वात होती. जगाच्या पाठीवर सर्व कानाकोपऱ्यामध्ये मूर्ती ही अस्तित्वात होती. मानवाने प्रत्येक गटाने, समूहाने मूर्तीची निर्मिती केली आणि ह्या मूर्तीची निर्मिती केल्यानंतर त्यांनी या मूर्तीच्या स्थापना वगैरे केल्या. त्यांचे नंतर ग्रंथ निर्माण झाले, त्या ग्रंथामधून त्यांनी त्यांची स्थापना वगैरे केली, मंत्र उच्चार सुरू झाले आणि प्रत्येक भाषेमध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या देवतेची उपासना करण्याचे वेगवेगळे मंत्र तंत्र त्या ठिकाणी अस्तित्वात आले. आणि हे सर्व होत असताना त्या काळामध्ये ह्या देवतेला खुश करण्याच्या निमित्ताने मानवाने बलिप्रथा सुरू केली. बलिप्रथा फक्त भारतातच नाही तर भारताबाहेरसुद्धा आहे. ब्रिटन असेल, अमेरिका असेल, या ठिकाणीसुद्धा बलिप्रथा आहे. भले ते नाही म्हणत असतील तरी त्यांच्या वेगळ्या भाषेमध्ये ती बलिप्रथा आहे. काही ठिकाणी त्याला कुर्बानी म्हटलं जातं, काही ठिकाणी काय काय शब्द असतील, तर अशा वेगवेगळ्या शब्दामध्ये त्या ठिकाणी त्याचं अस्तित्व आहे. बलिप्रथा ही फक्त भारतापुरतीच मर्यादित नाही, तर प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ती दिल्या जाते. काही ठिकाणी मेलेल्या माणसाच्या नावाने सुद्धा या बलिप्रथेची योजना आहे. अमेरिकेच्या बऱ्याचशा भागामध्ये आदिवासी लोकांमध्ये मेलेल्या माणसाच्या नावाने सुद्धा ती बलिप्रथा, प्राण्याला कापल्या जातं, त्याच्या नावाने ती बली दिल्या जातं किंवा त्या माणसाच्या ज्या ठिकाणी त्या माणसाची कब्र बनवली जाते, ज्या ठिकाणी ती व्यक्ती पुरल्या गेलेली त्या ठिकाणी त्या प्राण्याला कापल्या जातं. त्याच्यामध्ये बोकड असेल, कोंबडा असेल, वऱ्हा असेल, डुक्कर असेल, गाय असेल, जे काही प्राणी त्यांच्याकडं अवेलेबल असतील त्या पद्धतीने ते प्राणी त्या ठिकाणी बळी देतात. आता भारतामध्ये बलिप्रथा एवढी नामांकित का आहे? तर पूर्वीच्या काळामध्ये वैदिक काळ म्हणून गणल्या जायचा आणि या वैदिक काळामध्ये वेगवेगळ्या प्राण्याची आहुती कधी सुरू झाली? ज्यावेळेस वैदिक काळ होता, सनातन धर्मामध्ये बलिप्रथा ही नव्हती, परंतु ज्यावेळेस शाक्त भक्त निर्माण झाले, देवीचे भक्त निर्माण झाले, त्यांनी आपल्या स्वार्थासाठी किंवा आपल्या फायद्यासाठी ही बलिप्रथा सुरू केली. त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून त्यांनी चार पायाचे प्राणी, जसे गाय असेल, शेळी असेल, बोकड असेल, त्याच्यानंतर ते वरा असेल, त्याच्यानंतर मेंढी असेल, अशा अनेकांचे बळी देण्याचे प्रकार भारतामध्ये सुरू झाले. आणि सुरू झाल्यानंतर बराचसा काळ हे मांत्रिक वगैरे जे काय असतील यांनी आपापल्या भक्तीनुसार त्या ठिकाणी बळीची प्रथा सुरू केली. मग 2010मध्ये मी ज्या ठिकाणी सर्व्हिसला होतो त्या ठिकाणी एक पालक आले आणि त्यांनी मला सांगितलं की म्हणे बाबा उद्या आमच्या घरी परवाच्या दिवशी आम्हाला तुळजापूरला जायचं आहे म्हणे, आमच्याकडं आमच्या मुलाचा नवस केलेला आहे म्हणे.
म्हटलं कशाचा नवस आहे? म्हणे आम्हाला 4 मुलीनंतर मुलगा झाला म्हणे आणि त्याचा नवस आहे. म्हटलं कशाचा नवस आहे? म्हणे तुळजापूरच्या तुळजाभवानीला आम्ही नवस केला म्हणे. नवस असा आहे म्हणे, 8 खुऱ्याचा नवस आहे म्हणे. मग म्हटलं एकाच वेळी 2 प्राणी कापायचे? नाही नाही म्हणे, तसं नाही म्हणे. म्हटलं मग? म्हणे 8 खुरे म्हणजे मेंढी असती म्हणे, आणि त्या मेंढीला ते 6-7 महिने जे झालेले असतात, पिल्लू आत असतं, त्या पिल्लासह त्या मेंढीचा बळी द्यायचा आहे म्हणे. मी आश्चर्यचकित झालो. म्हटलं त्या मेंढीचा बळी द्यायचा आणि तिच्या होणाऱ्या पिल्लाचा बळी द्यायचा, म्हणजे ही आश्चर्याचीच गोष्ट आहे. मी छातीवर हात ठेवला, म्हटलं हा काय प्रकार आहे? नाही म्हणे आमच्याकडं ती नवसाची पद्धतच अशी आहे म्हणे, पिल्लासह बळी द्यायचा. म्हटलं असं कसं का म्हटलं, आणि ते पिल्लू जन्माच्या अगोदरच? नाही म्हणे, नवसच तसं आहे ना म्हणे. मग मी म्हटलं तुम्हाला एक बोलू का म्हटलं. म्हणे काय? म्हटलं तुम्ही ज्याच्यासाठी बळी दिला आहे तर त्या देवीला त्याचा बळी चालणार नाही का म्हटलं. तो माणूस गरम झाला ना माझ्यावर. म्हणे असं काय बोलतं? म्हटलं मग असं काय बोलतं? म्हटलं अहो म्हटलं तुम्ही त्या मेंढीच्या पिल्लाचा जन्म व्हायच्या अगोदरच तुम्ही त्याचा बळी देताय, मग ज्याच्यासाठी तुम्ही बळी द्यायला लागलेत त्याचाच बळी द्या ना. काय तुम्ही त्याला खाऊ शकत नाही का म्हटलं? हिचं पिल्लू जर खाता तर स्वतःचं पिल्लू खायला काय अडचण आहे? ते पिल्लूच आहे ना. असं काय बोलतो राव म्हणे. ते लगेच हमरी तुमरीवर आलं, लगेच त्यांनी बाया मागं सारवल्या. म्हणे ही का बोलण्याची पद्धत झाली का, ना असं झालं का, तसं झालं का, हे काय असं असतं का? म्हटलं साहेब तुम्ही जर 2 मिनटं म्हटलं तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला सहज समजून सांगतो म्हटलं. आणि बोलता बोलता मी आपलं सहज बोललो म्हटलं, तुम्हाला राग आला ती गोष्ट वेगळी. आता त्या मेंढीला जर समजा वाचा असती तर तिने तुम्हाला कुंदळून घेतलं नसतं का म्हटलं. तुम्ही तिच्या पिल्लासह तिला मारायला लागले. तिला जर हे कळलं असतं, ज्ञान असतं, ते मुकं जनावर आहे, बांधल्यामुळं तिचा नाईलाज आहे, तुम्ही तिला खुल्लं सोडा, तिला कळू द्या बरं हे. तिला जर ह्या गोष्टीचं ज्ञान जर असतं तुम्हाला खुंदळू खुंदळू मारलं असतं म्हटलं तिने. अरे ते म्हणे हे बी खरंच आहे म्हणे, तुमचं चुकलं नाही म्हणे, आमचंच चुकलं म्हणे, आम्ही तिच्या पिल्लासह मारायला लागलो म्हणे, हे सत्य आहे म्हणे. म्हटलं तुम्ही जर तिच्या पिल्लाला खाऊ शकता तर मग माझं सांगा म्हटलं, मला मी माझं मत मांडलं म्हटलं. आणि मग त्या माणसाला ते पटलं.
पटल्यानंतर तो म्हणे, पण आता म्हणे ही प्रथा चालत आलेली आहे म्हणे आमच्या बापदाद्यापासून आणि ते आम्ही पाळतोय म्हणे. आमच्या पंजोबांनी म्हणे ते असाच नवस केला होता म्हणे आमच्या आजोबाच्या वेळेस, तेव्हा उडा आमचे आजोबा झाले म्हणे. म्हणे आम्ही तसं केलं आहे म्हणे. म्हटलं वा भाई वा, म्हणजे एक जीव तयार होण्यासाठी तुम्ही दुसऱ्या जीवाची बळी देताय, म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे. आणि हे शाक्त भक्त, अघोरी भक्त यांनी ह्या बलिप्रथेला जास्त वाव दिला. वैदिक काळामध्ये प्राण्याची बळी दिल्या जात नव्हती आणि जरी समजा उल्लेख असला तरी सुतभर मांस सांगितलेलं आहे यज्ञामध्ये. कशाचं? बैलाचं. गाईचा जो नर आहे त्याचं मांस सुतभर सांगितलेलं आहे यज्ञामध्ये. पूर्ण अख्खा बैल किंवा गाय सांगितलेली नाही. हे काय झालं नंतरच्या लोकांनी अर्थ जाणार. मी मागच तुम्हाला काय सांगितलंय, 8 हात लाकूड आणि 9 हात ढिलबी काढायचा प्रयत्न लोकांनी केलेला आहे. जिथं सापसुरळी निघली हा शब्द आहे, तर शेवटच्या घरापर्यंत, 10व्या घरापर्यंत काय होतं, सुरुळी शब्द खाऊन टाकते आणि शेवटच्या 10व्या घरापर्यंत काय येतं, सापच येतो. आणि तिकडे लोक काठे घेऊन मारायला येते, काय होतं म्हणे साप निघाला, निघतं काय साप सुरुळी. तसा हा प्रकार पूर्वीच्या लोकांनी जो केला की मांस किती सांगितलंय, गुंजभर, तोळाभर, यांनी अख्खा बैल आणि गाय सांगितले. म्हणजे अनर्थाचा अनर्थ करून त्या ठिकाणी विपर्यास केलेला आहे. आणि 1498ला गोव्यामध्ये ज्यावेळेस पोर्तुगीज आले, वास्को दी गामा हा ज्यावेळेस आला त्यावेळेस पहिला छापखाना भारतामध्ये गोव्यामध्ये स्थापन झाला 1556ला. आणि सगळ्यात पहिले 1556मध्ये त्या ठिकाणी हिंदू ग्रंथाची छपाई करण्यात आली. तो कारखाना सुरू झाला 1550लाच, पण 1556मध्ये या ठिकाणी हिंदू ग्रंथाची छपाई करण्यात आली. त्याच्यामध्ये खूप मोठे बदल करण्यात आले. कशामध्ये? हिंदू ग्रंथामध्ये. आणि जे हस्तलिखित होते, जे ताडपत्रावर लिहिलेले होते, ते ग्रंथ अस्तित्वात ठेवलेच नाही, त्यांचा जाळून सत्यानाश केला आणि हे छपाईचे ग्रंथ पोर्तुगीजांनी भारतामध्ये पसरविले. त्याच्यामध्ये ही बलिप्रथा घुसून देण्यात आलेली आहे, अनर्थाचा अनर्थ करून. आणि त्यामुळे आज ही बलिप्रथा खूप गाजलेली. पूर्वीच्या ग्रंथामध्ये बलिप्रथेचं एवढं प्रस्थ नव्हतं आणि मग आज प्रत्येक ठिकाणी बलिप्रथा ही कायमस्वरूपी दाखवण्यात आलेली आहे. मग कामाख्या मंदिर असेल, तुळजाभवानी माता मंदिर असेल, खंडोबा मंदिर असेल जेजुरीचे, किंवा जे ज्योतिबाचं मंदिर असेल कोल्हापूरमध्ये, अशा बऱ्याच ठिकाणी या बलिप्रथेची प्रथा सुरू झालेली. पूर्वीच्या काळामध्ये बलिप्रथा हा विषयच नव्हता आणि त्यामुळे समाजामध्ये सनातन धर्मामध्ये किंवा सनातन धर्माबद्दल लोकांची मानसिकता वेगळ्या स्वरूपाची झालेली आहे, जेणेकरून समाजामध्ये गट पडत चालले की सनातन धर्मामध्ये बलिप्रथा आहे वगैरे वगैरे. परंतु सनातन हा शुद्ध शाकाहारी आहे. त्याच्यामध्ये शाक्त मंडळी शिरल्यामुळे, म्हणजे शक्तीची पूजा विधी करणारे जे लोक आहेत हे आल्यामुळे किंवा जे अघोरी पूजापाठ करणारे आहेत हे आल्यामुळे बलिप्रथा अस्तित्वात आली. जसे रामाचे पूजन करणारे ते बलिप्रथा मानत नाही, विष्णूची पूजा करणारे किंवा पांडुरंगाची पूजा करणारे हे बलिप्रथा मानत नाहीत. कुठल्याही संताने महाराष्ट्रामध्ये पांडुरंगासमोर बळी दिलेला नाही किंवा कुठल्याही महादेवाच्या मंदिरामध्ये बळी दिल्याचा उल्लेख नाही. आणि जर कुठे असेल तर ती प्रथा नव्याने सुरू झालेली ही निश्चित प्रकारे आहे. मी हे सर्व काही अभ्यासाअंती वाचलेल्या इतिहासाची विरुंगळी पाने जी आहेत, विखुरलेली पाने, त्या अंतर्गत हा व्हिडिओ मी सादर करतो आहे विश्वम ज्वेलर्सच्या वतीने. आणि बऱ्याच ठिकाणी मी अभ्यास केलेला आहे, नाही अशातला नाही. वेदामध्ये तोळाभर मांस सांगितलेलं आहे, पूर्ण बैल मारायचं सांगितलेलं नाही किंवा गाय मारायची सांगितलेली नाही. आणि मी आत्ताच सांगितलं आहे की अनर्थाचा अर्थाचा अनर्थ करून, विपर्यास करून समाजासमोर एक विकृत अशी मानसिकता धर्माबद्दल निर्माण केल्यामुळे काय झालं की लोकांची आस्था बदलत चाललेली आहे आणि जेणेकरून तुम्ही प्रत्यक्ष ग्रंथ वाचा, त्याचा अभ्यास करा. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, हायपर क्वेश्चनमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाची कुकू FMवर संस्कृत ग्रंथ असतील, मराठी ग्रंथ असतील, जे काही ग्रंथ असतील तुम्हाला कुकू FMवर ऐकायला मिळतील. आणि हायपर क्वेश्चन या व्हिडिओमध्ये तुम्हाला संस्कृत शिकण्याची सोय करण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने तुम्ही ते शिक्षण घ्या, जेणेकरून आपली संस्कृती, आपला भारत हा कायमस्वरूपी टिकेल. आणि मी प्रत्येक वेळेस सांगतो, शास्त्र आणि शस्त्र दोन्ही वेगवेगळ्या हातामध्ये धारण करा. शस्त्रही गरजेचं आहे आणि शास्त्रही गरजेचं आहे, दोन्ही गरजेचे आहे. निव्वळ एकावर आधारित राहू नका. शस्त्र वेळ पडली तर शस्त्राचा वापर करायला हरकत नाही आणि प्रसंगी शास्त्राचा उपयोग करायला हरकत नाही, कारण आपली शास्त्र ही महान आहेत. हजारो वर्षापासून ऋषीमुनींनी त्याची रचना केलेली, फक्त आपण त्या काळामध्ये त्याला विज्ञानाची जोड न दिल्यामुळे आपले शास्त्र मागं राहिले. काय आहे, आपल्या शास्त्राला विज्ञानाची जोड न दिल्यामुळे, आपल्या पुराणाला विज्ञानाची जोड न दिल्यामुळे आपण मागे आहोत. त्याला दोन्हीचा उपयोग करा. मी तर म्हणतो शास्त्र, पुराण आणि शस्त्र हे तिन्ही एकत्रित करा आणि या तिन्ही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये पुराणे डोक्यामध्ये ठेवा, शास्त्र हातामध्ये ठेवा आणि शस्त्र एका हातात ठेवा, जेणेकरून आपल्या समाजाचा, आपल्या संस्कृतीचा आपण व्यवस्थितपणे उपयोग करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सनातन. धन्यवाद.